मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासाची बातमी व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी मुख्य ब्रेकिंग न्यूज कडे वळतो आहे. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी, पेन्शन धारकांना ही सुविधा जून अखेर पर्यंत मिळणार, एक लाख रुपयाचा फायदा होणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. बातमीचे शीर्षक आहे पेन्शन धारकांसाठी आताची मोठी बातमी, अपडेट, एक लाख रुपयापर्यंत फायदा होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी आनंदाची अपडेट. आनंदाचे अपडेट, पेन्शन धारकांना मिळणार जून अखेर पर्यंत महत्वपूर्ण दिलासा. तर पेन्शन धारकांना एक लाख रुपयाचा फायदा मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. पेन्शन धारकांसाठी दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. लवकरच पेन्शन सुविधा मिळणार, एक लाख रुपये पर्यंत फायदाचा व्यवहार होणार. चला तर पाहूया संपूर्ण बातमी. आणि बातमी पेन्शन धारकांसाठी आताची मोठी अपडेट समोर आली आहे. लवकरच सरकार पेन्शन रक्कम काढण्यासाठी नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती पाहूया या ब्रेकिंग न्यूजच्या अंतर्गत. ब्रेकिंग न्यूज चे पूर्ण स्पष्टीकरण करण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रापर्यंत आवश्यक शेअर करा आणि लाईकही करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन रक्कम काढणे आता होणार सुलभ. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी लवकरच सरकारकडून ए टी एम व यू पी आय ची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. याकरिता कामगार व रोजगार मंत्रालयाचे किंवा मंत्रालयाने एन पी सी आय च्या शिफारशीलाही मान्यता दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदरची सुविधा ही कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या अखेरपर्यंत थेट वाट थेट वाट पाहावी लागणार आहे आणि अखेरपर्यंत थेट वापरासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि म्हणून पेन्शनधारकांना सर्वात मोठा फायदा यामध्ये होणार आहे. तो फायदा कोणता होणार आहे ते पाहूया. या सुविधेमुळे पेन्शनधारकांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. युपीआय सुविधेमुळे पेन्शनधारकांना थेट पेन्शन रक्कम कोणत्याही ठिकाणाहून काढता येणार असून यामुळे पेन्शनधारकांना ही रक्कम काढण्याकरिता बँकेत जाण्याची आवश्यकता राहणार नाही. सध्या पेन्शनधारकांना केवळ त्यांच्या होम ब्रँच मध्येच पेन्शन काढता येते, इतरत्र कोणत्याही बँकेत काढता येत नाही. शिवाय इतर कोणत्याही प्रकारचे एटीएम किंवा ऑनलाईन बँकिंग सुविधा सारख्या सुविधा उपलब्ध होत नाही. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला. मात्र यामुळे पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम काढता यावी, सदर एटीएम व युपीआयच्या सारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. एक लाख रुपयापर्यंतचा व्यवहार करता येणार आहेत. पेन्शनधारकांना एटीएम व युपीआयच्या सुविधेचा वापर होणार असल्याने आता दररोज एक लाख रुपयापर्यंतचा व्यवहार करता येणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.